श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाला वंदन, शारदा मातेला वंदन, गुरूंना वंदन, माझ्या मातापित्यांचं स्मरण करते आणि आपण सर्व गीताप्रेमी सर्वांच्या हृदयात असलेल्या परमेश्वराला नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करते. बारावा अध्याय आपण बघतोय. अतिशय सोपा आणि वीस श्लोकांचा असलेला हा अध्याय सगळ्यांनी पाठ करावा असं सांगितलं जातं. खूप छान आहे. आपण मागच्या वेळेस तो पूर्ण म्हटला होता. आता आज मात्र मी दहा श्लोक म्हणते आणि मग त्याच्या विवेचनाला सुरुवात करू आपण. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं सन्नियमेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसां. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. ओम तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु.
बारावा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण सुंदर अशी त्याची प्रस्तावना बघितली होती की या अध्याय हा अध्याय आहे हा भक्तीचा अध्याय आहे, भक्तियोग आहे हा. तर हा भक्तियोग कसा आहे, त्या भक्तीची सगळी वैशिष्ट्ये आपण मागच्या वेळेस पाहिली होती. तर आपले हे कोण विनोबाजी, विनोबाजींनी इतकं सुंदर या बाराव्या अध्यायाविषयी सांगितलं की ते म्हणतात गंगेचा ओघ आहे ना, गंगेचा ओघ कसा सगळीकडे पावन आणि पवित्र असतो. हरिद्वार, काशी, प्रयाग कुठेही जा तुम्ही, ती गंधा गंगा पवित्र, म्हणजे आपल्या नाशिकची गंगा पण अतिशय पवित्रच आहे. आज मी जाऊन आले तिथे पण, तर त्यांनी सर्व संसार पावन केला आहे. परंतु काही ठिकाणं अशी विशेष असतात की त्या ठिकाणी मात्र जास्त पवित्रता, म्हणजे जसं हरिद्वार, काशी, प्रयाग ही स्थानं अधिक पवित्र मानली जातात, तशी भगवद्गीता ही आरंभापासून पवित्रच आहे. पहिल्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंत सगळे अध्याय हे महत्त्वाचेच आहेत, पवित्रच आहेत. परंतु हे विनोबाजी म्हणतात की काही काही अध्याय हे तीर्थक्षेत्र झाली आहेत म्हणे, जसं आपलं नाशिक तीर्थक्षेत्र आहे तसं की त्या अध्याय म्हणजे कुठला, हा बारावा अध्याय आहे. आणि म्हणून प्रत्यक्ष भगवानच या अध्यायाला अमृतधार असं म्हणतात. बाराव्या अध्यायातला शेवटचा श्लोक बघा तुम्ही, ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. म्हणजे ये तु धर्म्यामृतमिदं, धर्मरूपी अमृत आहे हे असं म्हटलेलं आहे त्यांनी, अमृताची धार म्हटलेलं आहे या अध्यायाला. आणि म्हणून हा अध्याय अतिशय पवित्र आहे, अमृताप्रमाणे मधुर आहे, संजीवन आहे. या अध्यायामध्ये भगवंताच्या मुखातून भक्तिरसाच्या महिम्याचे तत्व गायलेले आहे. भक्तियोगाचा सगळा महिमा आपण बघितलेलाच आहे. आणि आपला पहिला श्लोक झाला होता, दुसरा श्लोकही आपला अर्धा झाला होता. त्याच्यामध्ये पहिल्या श्लोकामध्ये काय विचारलं भगवान आपल्या अर्जुनाने विचारलं आहे की सगुण श्रेष्ठ का निर्गुण श्रेष्ठ? सगुणाची भक्ती क श्रेष्ठ म्हणजे सगुणाची जो भक्ती करतो तो भक्त श्रेष्ठ आहे का जो निर्गुणाची भक्ती करतो तो भक्त श्रेष्ठ आहे? असा प्रश्न अर्जुनाने बाराव्या अध्यायामध्ये सुरुवातीलाच विचारला विचारलेला आहे. तर विनोबांजी आपण त्याचं उत्तरही बघितलं होतं की भगवंतांनी इतकं सुंदर उत्तर दिलं की अरे अरे दो दोन्ही श्रेष्ठ आहेत, सगुणही तेवढं श्रेष्ठ आहे, निर्गुणही तेवढं श्रेष्ठ आहे, परंतु निर्गुण हे आपल्याला कळायला अवघड आहे, कठीण आहे, म्हणून आपण सगुणाची उपासना करायची आहे. तर त्या दृष्टांताद्वारे आपल्याला यांनी इतकं छान समजावून दिलं आहे की आई आहे समजा, आणि आईला दोन मुलं आहेत. एक मुलगा आहे तो कायम आईचा हात धरतो, आईच्या जवळजवळ असतो, आई थो थोडीशी डोळा डोळ्याआड झाली की कावरा बावरा होतो आणि आई दिसली की लगेच त्याला आनंद होतो. आणि एक थोडासा मोठा आहे की जो ठीक आहे बुवा, तो त्याला पण आईचं खूप प्रेम आहे, पण तो जरा समंजस आहे, तो आईपासून थोडा दूर राहू शकतो, तिचं दर्शन वर्ष सहा महिन्यांनी जरी झालं तरी त्याला काही वाटत नाही. आईची सेवा करणार आहे असं नाही आहे की आई म्हणजे आईवर प्रेमही करणार आहे, पण उद्योगात गुंतल्यामुळे आईचा वियोग तो सहन करू शकतो. आणि अशा आईला जर तुम्ही विचारलं की या दोन्ही मुलांमध्ये तुला कोण आवडतं, तर प्रश्नच पडेल ना तिला. पण तरीसुद्धा उत्तरच द्यायचं आहे म्हणून मग ती काय म्हणेल की नाही बाबा, हा लहान मुलगा ना माझ्याशिवाय आधी अजिबात राहत नाही, त्यामुळे हाच मला जास्त आवडतो. म्हणून मोठा आवडत नाही असं नाही, मोठा पण तिला तेवढाच आवडतो. तसं ह्या सगुण आणि निर्गुणाबद्दल आहे. म्हणजे भगवंत आपल्याला सांगतात की अरे सगुणही तेवढं श्रेष्ठ आहे आणि निर्गुणही तेवढं श्रेष्ठ आहे, आणि दोघांचीही दोघंही भक्त हे कसे आहेत, दोघांची योग्यता सारखीच आहे. <clears throat> परंतु हे जे आहे ना सगुण, ते सुलभ आहे. सगुण हे कसं आहे, भक्तियोगामध्ये प्रत्यक्ष इंद्रियांना राबवता येतं, इंद्रिय साधने आहेत. त्याच्यामध्ये कसं आहे की ह्याच्यामध्ये ज्ञानयोगामध्ये म्हणजे निर्गुणाची जो भक्ती करणारा असतो तो ज्ञानयोगी असतो आणि सगु सगुणाची भक्ती करणारा असतो तो भक्त असतो. तर भक्त काय करतो, आपली सगळी इंद्रिय त्या भगवंताच्या पूजेमध्ये लावतो. हाताने तो भगवंताची मूर्तीला स्नान घालेल, डोळ्यांनी तो तिचं रूप पाहिल, मुखाने तो स्तोत्र म्हणेल, <clears throat> पायाने तो मंदिरांपर्यंत चालत जाईल. पण हा ज्ञानी कसा असतो निर्गुण, तो म्हणतो की नाही सगळं काही मला याच ठिकाणी आहे आणि मला काही कुठेही जायची गरज नाही. म्हणजे तो इंद्रिय संयम करतो, त्या अतिशय ध्यान करतो. म्हणजे निर्गुणाची भक्ती अशी आहे, अवघड आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. आणि सगुण मात्र त्या मानाने श्रे सोपं आहे. परंतु आणखी एक गोम त्यांनी त्याच्यातली अशी सांगितली की आपल्याला सगुणाचा आधार घेऊनच निर्गुणापर्यंत जायचं आहे. म्हणजे शेवटी सत्य काय आहे तर निर्गुण आहे. जसं अकराव्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं होतं, ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात आपण पाहिलं होतं की अर्जुनाला त्यांनी गावढिया म्हटलंय, अर्जुनाला त्यांनी धसाळ म्हटलंय की अरे तुम्ही मी तुला एवढं विश्वरूप दर्शन दाखवलं आणि तू काय त्या सगुणामध्ये अडकलाय आणि तीच मूर्ती मला दाखव असं म्हणतोय, असं ज्ञानोबांनी त्याला विचारलेलं होतं. परंतु ते सगुणही सगुणाची पायरी करून निर्गुणापर्यंत जायचं आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता अर्धा राहिलेला आपला जो श्लोक होता तो आपण पुढे जाऊ. दुसरा श्लोक आपण वाचला होता की भगवान उत्तर देतात त्याला, सगुण श्रेष्ठ का निर्गुण श्रेष्ठ, याला भगवान उत्तर देतात, मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्त तमामताः. म्हणजे माझ्या ठिकाणी मनाला एकाग्र करून निरंतर माझ्या भजनामध्ये ध्यानामध्ये जो राहतो तो भक्त अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त आणि मी सगुण जो असतो त्या मला तो माझी पूजा करतो, तर तो योग्यांमध्येही अतिउत्तम योगी आहे. म्हणजे भगवंतांनी इथे त्याला भक्त नाही म्हटलं, तर इथे त्याला योगी म्हटलं. म्हणजे याच्यातूनच आपल्याला कळतं की शेवटी भगवा अर्जुनाला सुद्धा तस्मात् योगी भव अर्जुन, की तू योगी हो असं सांगितलेलं आहे. म्हणजे भक्त भक्त भक्त, हा जो भक्त आहे बाराव्या अध्यायातला, हा कसा भक्त आहे तर हा ज्ञानोत्तर भक्ती आहे याची. म्हणजे ज्ञान ह्याला प्राप्त झालेलं आहे, योग याला प्राप्त झालेला आहे, हा निष्काम कर्म करणारा आहे आणि हे सगळं करून आता मात्र तो ज्ञानानंतरची भक्ती ज्याला म्हणतात ज्ञानोत्तर भक्ती, त्याचा अधिकारी झालेला आहे. ज्ञानयुक्त भक्ती आहे त्याची. म्हणजे त्यांनी असं सांगितलंय की समाजामध्ये भजन करणारी अनेक माणसे असतात, पण हे गीतेतील भजन जे आहे ना हे वेगळं आहे. अंतरात्म्याचं नित्य स्वरूपानुसंधान हेच गीतेचे भजन आहे असं सांगितलेलं आहे. सगुण उपासना. मग आता भगवंतांनी या भक्ताचं कौतुक केलं आहे की नित्य उपासते, नित्ययुक्ता उपासते, की जो सगुण भक्त असतो तो नित्य माझी उपासना करतो. मग उपासना म्हणजे काय? उप अधिक आस, आस म्हणजे बसणे, उप म्हणजे जवळ, म्हणजे भगवंताच्या जवळ बसणे, गुरूंच्या जवळ बसणे. आपण उपवास या शब्दाला काहीतरी वेगळंच उपास वगैरे म्हणतो, तर उपास असा शब्द नाही, उपवास असा शब्द आहे. आणि ते काय फक्त खिचडी पापड खाण्यापुरता उपवास नाही, तर उपवास म्हणजे भगवंताच्या जवळ बसणे असा त्या उपवास या शब्दाचा अर्थ आहे. त्या देवतेजवळ पोचणे, तद्रूप होणे, त्याला उपासना असं सुद्धा म्हणतात. आणि ही उपासना केल्याने काय होतं? अंतःकरण शुद्ध होतं, विशुद्ध भावना त्या भक्ताच्या मनामध्ये असते. आणि अंतिम लक्ष तर मोक्ष आहेच, हे आपल्याला माहितीच आहे. मोक्ष म्हणजे काय? दुःखाची पूर्णपणे निवृत्ती आणि निरतिशय आनंदाची प्राप्ती, याला मोक्ष असं म्हणतात. मागे मी वासनांचा क्षय होणं यालाही मोक्ष असं, म्हणजे मोक्षाच्या अनेक व्याख्या आहेत. कर्म, उपासना, भक्ती, ज्ञान ही तीन साधने त्यासाठीच सांगितलेली आहे. म्हणजे कोणी कर्माच्या द्वारे मोक्षापर्यंत पोहोचेल, कोणी ज्ञानाच्या द्वारे पोहोचेल, कोणी योगाच्या द्वारे पोहोचेल आणि कोणी मात्र भक्तीच्या द्वारे त्या मोक्षापर्यंत पोहोचतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. उपासनेचा सर्वश्रेष्ठ विषय म्हणजे ईश्वर. हे परब्रह्म निर्गुण निराकार आहे. हे जे परब्रह्म आहे याला निरुपाधिक ब्रह्म असं म्हणतात.
<laughs> थोडे थोडे अवघड शब्द आलेले आहे इथे की निर्गुणाची उपासना अत्यंत अवघड असते आणि म्हणून मानव सगुण साकार उपासनेकडे वळतो. आणि म्हणून भगवंतांनी पण या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये निर्गुणाची आणि अव्यक्ताची, आता इथे सगुणाचं कौतुक केलेलं आहे सगळं, की सगुण सगुणाची भक्ती करणारा भक्त श्रेष्ठ असतो असं भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. कशी असते त्याची भक्ती? उत्तरोत्तर वाढत जाणारी त्याची भक्ती असते. म्हणजे आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात बघू आपण, अर्थच वाचते मी, की ते अर्जुनाला सांगतोय भगवान कृष्ण, अर्जुना अस्ताचलाच्या समीप सूर्य गेल्यानंतर सूर्यबिंबामागून जशी किरणे जातात, त्या किरणांना दुसरी गतीच नसते. सूर्य अस्तमानाला गेलाय ना म्हणजे ती किरणं आपोआप जातात. ज्याप्रमाणे पावसाळ्यात नदीचे पाणी रोज वाढते, त्याप्रमाणे माझे भजन करीत असताना माझ्या भक्ताचे मजविषयीचे प्रेम नित्य नवे वाढणारे दिसते. की काल परवा जो अनुभव आला तो काल वाढला, परत कालच्यापेक्षा आज वाढला. भगवंताचं प्रेम उत्तरोत्तर ज्याचं वाढत जातं. गंगा नदी समुद्रास प्राप्त झाल्यानंतरही जसा तिच्या मारे मागील पाण्याचा अनिवार्य लोट येतच राहतो, त्या गंगेच्या सारखा ज्याच्या प्रेमभावाला जोर असतो, तसेच त्याच्यासाठी जे रात्र दिवस असे काही न म्हणता सर्व इंद्रियासहित माझ्या स्वरूपी दृढ अंतःकरण ठेवून माझी उपासना करतात. याप्रमाणे जे भक्त मला आपला आत्मभाव देतात, काय सुंदर शब्द वापरलाय की जे भक्त मला आपला आत्मभाव देतात त्यांनाच मी श्रेष्ठ प्रतीचे योगयुक्त मानतो. म्हणजे हे सगळं सगुणाचं कौतुक केलं. आता तिसरा आणि चौथा जो श्लोक आहे, ये त्वक्षरमनिर्देश्यम अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. आता मी जेव्हा हा अभ्यास करायला घेतला हा बारावा अध्याय, आधी मला वाटलं खूप सोपा आहे सोपा आहे, पण काही सोपा वगैरे नाही आहे, अध्याय अवघडच आहे हा पण. तर आता सगुणाचं सांगितलं त्यांनी, मग नंतर निर मग अर्जुनाच्या मनात परत प्रश्न आला की जे निर्गुणाची आणि अव्यक्ताची उपासना करतात त्यांचं काय, मग त्यांची उपासना वाया जाते की काय, ते युक्ततम नाहीत का? मग त्याचे उत्तर देताना भगवान असं सांगतात या श्लोकामध्ये की त्यांनी सांगितलं जसं आईचं उदाहरण देऊन आईची दोन मुलं, तसं सगुण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच निर्गुणही महत्त्वाचं आहे. आणि या निर्गुणामध्ये काय असतं की ह्याच्यामध्ये मनबुद्धीच्या पलीकडे जावे लागते. नंतर सर भगवंत परब्रह्माचं रूप त्याच्यामध्ये कसं सर्वव्यापी आहे, अकथनीय आहे, सदा एकरस राहणारे आहे, नित्य निश्चळ निराकार अविनाशी सच्चिदानंद घन अशा ब्रह्माची निरंतर ऐक्य भावनेने ध्यान करीत उपासना करतात. म्हणजे निर्गुणामध्ये काय काय होतं ते सांगितलं याच्यामध्ये की निर्गुणाची भक्ती करणारे लोक ए ये त्वक्षरम निर्देशम अव्यक्तम पर्युपासते, म्हणजे अव्यक्ताची उपासना करणारे काय करतात तर त्या परब्रह्माला असं पाहतात. कसं? सर्वत्र गमचिंत्यंच, जो सर्वत्र गम आहे, जो अचिंत्य आहे, जो कूटस्थ आहे, जो अचलम आहे, जो ध्रुवम आहे, म्हणजे ही सगळी परब्रह्माची विशेषणं वापरली आहेत त्यांनी. अतिशय अवघड अशी सगळी विशेषणं आहेत. आणि अशा ब्रह्माची तो उपासना करतो आणि अशी उपासना कर केल्यानंतर मग तो भक्त कसा होतो? भक्त म्हणजे तो निर्गुण, निर्गुणाचा जो उपासक असतो ज्ञानी, त्याला काय होतं, काय प्राप्त होतं तर ते सर्व भूतांच्या हितांमध्ये रत होतात. सर्व भूत हिते रताः समबुद्धयः, समबुद्धी प्राप्त होते त्यांना. आणि संनियमेंद्रिय ग्रामम, सर सगळ्या इंद्रिय समूहांवर त्यांचा संयम असतो. असं हे निर्गुणाची उपासना करणाऱ्या भक्तांबद्दल सांगितलेलं आहे. म्हणजे निर्गुणाची उपासना करणं किती कठीण आहे हे आपल्याला या श्लोकावरूनच लक्षात आलं असेल. <coughs>